तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, तर पेपरामध्ये सुद्धा ही न्यूज आलेली होती. आपल्यापैकी बऱ्याचशा आपल्या मित्रांनी वगैरे न्यूज वाचलेली असेल आणि त्यांना समजले असेल, पण मी या ठिकाणी काही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की राज्यातील दोन हजार नव्वद न्यायालयात आठ हजार दोनशे अठ्ठावीस सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसाठी निधी केव्हा? तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे या ठिकाणी आता महाराष्ट्रातले बरेचसे जे हायकोर्ट आणि आपले जे तालुका न्यायालय असते मित्रांनो, तर त्या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाची सेवा पुरवण्याचे प्रस्तावित आहे आणि त्या ठिकाणी ऑडिटसुद्धा झालेलं आहे, म्हणजे सर्वेसुद्धा झालेला आहे मित्रांनो. पण आपल्या महामंडळाचे पण काही नियम असतात, तर ते मी तुम्हाला यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर जोपर्यंत त्या बाबी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपली सेवा त्या ठिकाणी पुरवली जात नाही. तर यामध्ये काय सांगितलं आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता की राज्यातील दोन हजार नव्वद न्यायालयात आठ हजार दोनशे अठ्ठावीस अतिरिक्त सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसाठी वार्षिक तीनशे बेचाळीस कोटीचा निधी केव्हा देणार याची माहिती वित्त विभागाने द्यावी. तसेच पोलीस महासंचालकाच्या अहवालानंतर मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद व नागपूर खंडपीठात राज्य राखीव पोलीस बलाच्या एस आर पी नियुक्तीबाबत काय निर्णय घेतला याची माहिती गृह विभागाने बारा ऑगस्टला सादर करावी, असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडे आणि न्यायमूर्ती संजय देशमुख यांनी सोमवारी दिनांक चारला दिला. तर एस आर पी नियुक्तीबाबत आवश्यक तपासणी अहवाल सात ऑगस्टपर्यंत राज्याच्या पोलीस महासंचालकांना सादर करावा, असा आदेशही खंडपीठाने गृह विभागास दिला. आवश्यक माहिती सादर करण्यासाठी राज्य शासनाने तीन आठवड्यांचा वेळ मागून घेतला. या सुमोटो जनहित याचिकेवर बारा ऑगस्टला सुनावणी होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे हायलाईट केलेलं आहे मित्रांनो, हे बघा, तर इथे काय आहे, तर शासनाने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अहवालाची पडताळणी केली असता दोन हजार नव्वद न्यायालयांना अतिरिक्त आठ हजार दोनशे अठ्ठावीस सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांची गरज असल्याचे निदर्शनास आले. हे कर्मचारी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे पुरवावेत असे नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या बैठकीत निश्चित झाले होते. विधी व न्याय विभागाने सदर पदांचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर सादर करून वार्षिक तीनशे चा बेचाळीस कोटी रुपयांचा खर्च लागणार असल्याचे कळविले होते. तर सांगायचं झालं मित्रांनो, तर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद म्हणजे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर खंडपीठ राज्य राखीव पोलीस बलाच्या एस आर पी नियुक्तीबाबत काय निर्णय घेतला याची माहिती गृह विभागाने बारा ऑगस्ट सादर करावी असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण या ठिकाणी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की आता तुम्ही तुम्ही या ठिकाणी विचार करा, जरी एस आर पी या ठिकाणी कायमस्वरूपी नाही टाकणार मित्रांनो, असा तरी माझा अंदाज आहे.
आणि राहिला प्रश्न सुरक्षेचा, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलच टाकणार असं तरी मला या ठिकाणी वाटतं आहे मित्रांनो. कारण ज्या ठिकाणी समजा एखादा मोठा इन्सिडेंट झाला किंवा काहीतरी मोठं प्रकरण असेल त्यावेळेस या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल या ठिकाणी तैनात होऊ शकतो. पण जी रोजची सुरक्षा आहे मित्रांनो डेलीची, तर त्या ठिकाणी हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फेच राबवली जाईल असं तरी मला या ठिकाणी वाटतं. आणि या ठिकाणी सांगितलेलं पण आहे मित्रांनो की राज्य सुरक्षा महामंडळातर्फे पुरवावेत असे नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या बैठकीत निश्चित झाले होते. तर या ठिकाणी निश्चित झालेलं आहे मित्रांनो, नऊ जुलैला बैठक झाली होती आणि यासाठी वार्षिक तीनशे बेचाळीस कोटी रुपयांचा खर्च लागणार असल्याचे कळविले होते. तर या निर्णयावरच आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी सात ऑगस्टपर्यंत म्हणजेच बारा ऑगस्टला सुनावणी होणार आहे. म्हणजे या ठिकाणी बारा ऑगस्टपर्यंत यावरती काय निर्णय घेणार आहेत तर त्याची माहिती या ठिकाणी त्यांनी मागवलेली आहे. तर या ठिकाणी आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाचेच जवान या ठिकाणी तैनात होणार आहे अशी तरी मला खात्री आहे मित्रांनो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तर तुम्ही तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. तर या ठिकाणी बरेचसे जे आपले जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालय आहे तर त्या ठिकाणी एम एस एफची सुरक्षा पुरवले जाईल असे तरी मला वाटते. तर हे हीच माहिती तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. आता ही बऱ्याचशा उमेदवारांना माहिती असेल, पण आता हे बर बऱ्याचशा आपल्या उमेदवारांना असं वाटत असेल की या ठिकाणी एस आर पी टाकणारे एस आर पी टाकणारे. तर एस आर पीचा विषय कसा आहे मित्रांनो, काही मेजर प्रॉब्लेम असला, काही मोठं समजा काहीतरी घटना वगैरे घडली समजा त्या परिसरामध्ये, तर त्यावेळेस राज्य राखीव पोलीस बल त्या ठिकाणी शंभर टक्के येऊ शकतो. पण जी रोजची सुरक्षा आहे तर ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फेच या ठिकाणी दिली जाणार आहे मित्रांनो. तर भेटूया अशीच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.